त्याच्या समोर जाण्याची हिंमत कोणाची नाहीये, जवळ थांबण्याची हिंमत कोणाची नाहीये. तो स्वतःला जखमी करून घेतोय. असेच माझ्या ख्रिस्ती बांधवाच्या जीवनामध्ये अशा असंख्य प्रकारचे जखमा दुष्ट आत्मे देऊन जातात. कधी कर्जाचा दुष्ट आत्मा जखम आहे का नाही? नाही समजलं तुम्हाला? आता माझ्याकडे बघा. जे पैसा तुमच्या घरात यायला पाहिजे होता, तुमच्या लेकराच्या पोटात जायला पाहिजे होता, दुकानाकडे जात, दवाखान्यात, अजून सावकाराकडे, बँकेवाल्याकडे, बरोबर आहे, वसुली करणाऱ्याकडे, आणि तेवढंच जात नाही, दुप्पट जात. समजतं मी काय म्हणतो? मग हे ज्यावेळेस आपल्याला काय वाटत, पण ज्यावेळेस देतो ना आपण मोजून, त्यावेळेस ती बंडल पाहून आपल्याला जखम होते, होते का नाही? म्हणजे कर्जाचा आत्मा. पहिला एक आपण दुष्ट आत्मा पाहिला, सैन्य बघायचंय आपल्याला. आता फक्त एकच आत्मा पाहिला. दुसरा आत्मा आहे निराशाचा आत्मा. भूत किती प्रकारे प्रवेश करतात माहिती का माणसा माणसाच्या शरीरामध्ये भूत प्रवेश करतात. याच्या अंगात प्रवेश केलाय, हा कारणीभूत ठरला. तुमच्या आणि माझ्यासारखा असतं ते एखादा म्हटलं असता, कब्रस्तानात तुला जायला कोणी सांगितलं होतं, आमुष्याला बाहेर निघायला कोणी सांगितलं होतं. कधी कधी माझ्याकडे दुष्ट आत्मे लागलेले व्यक्ती येतात, त्यांच्यावर प्रार्थना करतो, त्याचं शरीर सोडून कधीच माझ्या शरीरात आला नाही. कारण तुम्ही मागं पाहिलं असेल, मी एक कृती करतो, शैतानासाठी दार बंद. लक्षात येत काय करतो मी? शैतानासाठी दार बंद, त्याला संधी देत नाही आणि तो संधी शोधतो. मला ह्या नितेश कडून एकदा जरी संधी भेटली ना, मी माझं काम चालू करतो, पण मी त्याला ती संधी देत नाही. शैतान मनुष्याच्या शरीरामध्ये असंख्य प्रकारे प्रवेश करतो. ऐकायचं, कदाचित तुमच्यामध्ये पण प्रवेश करू शकतो बरं का, पण जर तुम्हाला शैतानाला तुमच्या अंतःकरणामध्ये घ्यायचं नसेल ना, तर तुम्हाला ऐकावं लागेल. मी दुष्ट आत्मे म्हणजे म्हणजे फक्त भूतच विषय बोलत नाही. भूतांना दुष्ट आत्मे वेगवेगळे, अशुद्ध आत्मे, दुष्ट आत्मे, भूत असे शब्द वेगवेगळे दिलेले नाव आहेत. हालेलुया. आणि तुम्हाला माहिती, कधी कधी मी असं पाहिलं की माझ्या ख्रिस्ती लोकांच्या शरीरामध्ये पण भूत आहे. पाहिलं का? हो, भूत लागलेले पाहिले ख्रिस्ती लोकांना. आणि परमेश्वरचं वचन काय सांगतं? माझ्या इस्रायलावर जादूटोणा चालणार नाही. तुमच्या लक्षात येत नाही. काढा बरं यशयाचा ग्रंथ चौपन्न अध्याय आणि वचन सतरा काय सांगतं? यशयाचा ग्रंथ चौपन्न अध्याय आणि वचन सतरा. हालेलुया.
यशया चोपन्न अध्याय आणि वचन सतरा काय सांगतो? वाचा वाचा, कोणाला मिळाला?
तुझ्यावर चालवण्यासाठी
तुझ्यावर चालवण्यासाठी घडलेले कोणतेही हत्यार तुझ्यावर चालणार नाही.
घडलेले कोणते हत्यार तुझ्यावर चालणार
हालेलुया. बायबलचं वचन सांगतं, देवाच्या लोकांनो, मंडळींनो, विश्वासणाऱ्यांनो, तुमच्यावर चालवण्याकरिता तुमच्या नावावर विकत घेतलेली बंदुकीची गोळी तुमच्यावर चालवण्याकरिता शत्रूने वैर्याने विकत घेतली असेल, ती घडवली असेल, निर्माण केली असेल, षडयंत्र आखलं असेल, जाळी विणली असेल, पण बायबलचं वचन सांगतं तुझ्या विरोधात ते हत्यार काम करणार मग माझ्या ख्रिस्ती लोकांना भूत लागतातच कसे?
नाही.
प्रश्न आहे का नाही? हो का नाही? कोणी बोलत नाही का? तुम्ही नाही पाहिले का असे दुष्टात्मा लागलेले ख्रिस्ती लोकांना? मी अनेक वेळेस तुम्हाला मी दाखवू शकतो, फोटो व्हिडिओ आणून दाखवू शकतो. दुष्टात्मे लागलेले लोक आहेत, ख्रिश्चन लोक आहेत. कस काय लागले यांना? बायबलचं वचन सांगतो, तुझ्यावर चालवण्याकरिता घडलेले कोणतेही हत्यार तुझ्यावर चाल करणार. मगाशी स्तोत्र मगरे पास्टरने वाचलं, त्या स्तोत्रामध्ये काय लिहिलं? दिवसा सुटणारा बाण, काळोख्यात फिरणारी याची बाधा तुला मुळीच भासणार नाही. हॅलो, दिवसा सुटणारा बाण, काळोख्यात फिरणारी मरी म्हणजे काय? अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, सूर्यग्रहण असेल, चंद्रग्रहण असेल, त्या दिवसात घडवलेले कोणतेच हत्यार तुमच्या विरोधात चालणार. हॅलो, चालणार. बरं, मांत्रिक आले, तांत्रिक आले, जादूटोणा करणारे आले, पण पास्टर आहे त्याच जागा. हालेलुया. समजतं मी काय सांग? तुम्हाला काय वाटतं, आमच्यावर कोणी चाल करत नसेल का? करतात ना, करतात, पण त्याचा असर अजून झालेला. प्रभू त्याला काय करत आहे? माझ्यापासून दूर करत आहे. ह्या व्यक्तीला दुष्ट आत्मा लागला आणि त्याला परिवार सोडावा लागला. स्वतःला त्रास त्याने करून घेतला. दुष्ट आत्मा त्रास देतात. बघा, मी एकच आत्मा सांगितला कर्जाचा, दुसरा आत्मा आहे निराशाचा. देव काय म्हणतो, तुम्ही सर्वदा काय करा. पहिल्या थेस्सलनीकाकरांस पत्रामध्ये मला असं वाटतं अं, अध्याय सतरा किंवा अध्याय पाच मध्ये असं लिहिलंय की तुम्ही सर्वदा आनंद करा, आनंदी राहा. देवाची इच्छा आहे, तुम्ही कसे असले पाहिजे? कोणाची इच्छा आहे? म्हणून तर त्याने एकूल- एकुलता एक पुत्र पृथ्वीवर पाठवला का नाही? पण मला सांगितलं बसलेले किती जण आनंदी आहे आजच्या दिवसातच, रोजच.
रोज का आजच काय वाटतं? बोला बोला पटकन बोला, मला सांगायचंय, महत्वाच्या विषयावर बोल. तुम्ही बोला, लाजायचं नाहीये. सगळं तुम्हाला माझ्याबद्दल माहिती, मला तुमच्याबद्दल माहिती, आपल्याला एकमेकांबद्दल माहिती, बरोबर ना? कारण जिसने तुमको बनाया उसी ने मुझे भी बनाया. आहे का नाही आनंद तुमच्या जीवनामध्ये? नाहीये आनंद नाहीये. तुम्ही सगळेजण निराशामध्ये आहेत आणि लक्षात ठेवा, निराशा हे आत्मा आहे. हालेलुया. तो तुम्हाला आनंदी ठेवतच नाही, तुमच्यावर आनंद आणतच नाही. म्हणून अशा अशा शब्दाला आपण लोकांनी, शैतान फार हुशार, शैतान काय करतो माहितीये का, काही गोष्टींना फिरवतो. तुम्हाला जे निराश असले का आपण म्हणतो त्याच्या चेहऱ्यावर काय वाजलेले, म्हणजे ते असं बोलून काय करतो आपल्याला त्याच्यातून हे करतं. काय होतं, नॉर्मल आहे, परंतु नाही, नॉर्मल नाही. शैतान सहा गोष्टीच्या द्वारे, सहा प्रवेश द्वाराच्या द्वारे, जसं येशू पण म्हणतो, पहा मी दाराशी उभा आहे, दार ठोकत आहे, जो कोणी माझी वाणी ऐकेल दार उघडेल, मी आतमध्ये येईल. शैतान पण म्हणतो, पहा मी तुझ्यापाशी तुझ्या दारापाशी उभा आहे, मी पण दार उघडतो. कारण शैतान बहिरूपी आहे. जसं येशू करतो तसं शैतान करतो. हालेलुया. शैतान पण म्हणतो मी तुझ्या दाराशी उभा आहे, फक्त वाट पाहतो तू दार उघड, थोडीशी जरी दार उघडले. म्हणून तर शैतान कधी कधी म्हणतोय मी दारातून आलोय, मी तसं जाणार नाही, ते दार खिडकी उघडा मग मी जातो. बघा कधी दुष्ट आत्मा लागलेला घरात या, दार खिडक्या बंद करा, तो म्हणतो मी तसं जातच नाही, दार उघडा ना. शैतानासाठी आपण दार उघडतो. Hallelujah, hallelujah. शैतानाने एकदा जाळ विणला येशूच्या भोवती. येशू चाळीस दिवस चाळीस रात्र अरण्यामध्ये प्रार्थनेमध्ये होता आणि शैतान देखील चाळीस दिवस चाळीस रात्र झोपला नव्हता. येशू कधी बाहेर येतो त्यासाठी जाळ विणत होता. हालेलुया. आणि आल्या आल्या तो काय म्हणतो येशूकडे जाऊन, मला माहिती तुला भूक लागली. काय म्हणतो, मला माहिती तुला भूक लागली, तू देवाचा पुत्र असेल तर या तोंडाला भाकर बनायची. जाळ विणत आहे. हालेलुया. तुम्हाला काय वाटतं तुम्ही चर्चला येत आहे, शैतान शांत बसला असेल? तुम्हाला काय वाटतं तुम्ही घरी बसलाय, शैतान शांत बसला असेल? तुम्हाला काय वाटतं तुम्ही येशूला ओळखतच नाही, शैतान शांत बसला असेल? नाही. कुठून ना कुठून तो तुमच्यावर बंधन टाकतो, कुठून ना कुठून कुठला ना कुठला आत्मा तो काय करत आहे तुमच्यामध्ये पाठवत आहे. कारण शैतानाचं घर काय आहे नाही समजत. मी परत एकदा सांगतोय तुम्हाला की येशूचा बहिरूपिया सोंग करणारा, नकल करणारा शैतान. जसं येशू म्हणतो ना, पहा मी दाराशी उभा आहे, शैतान पण म्हणतो. करिंथकरांस पत्रामध्ये पौल काय म्हणतो, तुम्हाला ठाऊक नाही का तुमचं शरीर देवाचं आत्म्याचं? शैतान पण म्हणतो तुम्हाला ठाऊक नाही का तुमचं शरीर ते माझं राहण्याचं घर आहे? नाही समजत आहे तुम्हाला. म्हणून ते येशू काय म्हणतो, एकदा तुमच्यातून दुष्ट आत्मा निघून गेला ते घर रिकामं ठेवू नका.
प्रार्थनेने, वचनाने ते भरा. म्हणजे ज्यावेळेस तो दुष्ट आत्मा वैतागून फिरून वापस येईल ना, तो त्याच्यामध्ये सात प्रकारचे मैत्री दुष्ट आत्मे घेऊन येईल आणि त्याला जर घर रिकामा दिसला की सातही घेऊन आतमध्ये प्रवेश करेल. हालेलुया. समजतंय मी का? दुष्ट आत्मा दुसरा प्रवेश करतो तो म्हणजे निराशा. पहिलं काय सांगितलं, दुसरं सांगितलं, पहिलं काय सांगितलं? कर्जाचा आत्मा. दुसरं काय सांगितलं? निराशाचा आत्मा. तिसरा सांगतो भीतीचा आत्मा. हॅलो, काही लोक आहेत ते देवावर विश्वास अजिबात ठेवत नाही, म्हणजे त्यावर कधीच विश्वास ठेवत नाही ना, त्यांना पहा आमिषाला पौर्णिमेला कधी बी बघा त्यांनी मटण घेऊन जावा किंवा त्या कब्रस्तानामध्ये जाऊन मटण खाऊ द्या किंवा ते लिंबू कोणावर काही फिरवून जरी टाकला असेल, अंडा जर कोणावर वळवून जरी टाकला असेल तरी ते उचलून खाऊ शकतात, त्यांना लागत नाही. लागतं का कधी? त्यांचा देवावर पण विश्वास नाही, भूतावर पण विश्वास नाही, त्यांना कधीच लागत नाही, कारण त्यांना भीती नाहीये. हालेलुया. पण जे कब्रस्तानाच्या शेजाराहून जात असले ना, जवळून जात असले ना, त्यांच्या मनात भीती वाटायला लागते, आपोआपच भीती वाटायला लागते, थरथरायला लागते. लगेच शैतान बघतो, हा शिकार आला. लक्षात येत कोण आलाय? शैतान. शैतान म्हणतो आता शिकार आलाय, आणि पटकन पाहतो, निळून पाहतो, हा घाबरायला लागला. म्हणजे आपल्यापेक्षा बघ, शैतान हमेशा त्याच्यापेक्षा कमजोर लोकांना काय करतोय? टार्गेट करत. हॅलो, माझ्याकडे लक्ष द्या. शैतान कोणाला टार्गेट करतो? कमजोर. मी अनेक वेळेस पाहिला, कधी चर्चमध्ये आपण भूत काढत असलो ना, सगळी मंडळी चार कोपरे चार कोपऱ्याला जाऊन थांबतात, घाबरतात. म्हणून येशू तुम्हाला आधीच सांगत आहे, पहिले तिमथ्य सॉरी दुसरे तिमथ्य पहिला अध्याय आणि वचन सात मध्ये वाचा. दुसरे तिमथ्य पहिला अध्याय आणि वचन सात. विषय आपला आहे तुमचं जीवन कब्रस्तान तर नाही ना? कब्रस्तानामध्ये कोण राहतं? कोण राहतं? भूत, दुष्ट आत्मे राहतात. आणि आपण तेच दुष्ट आत्म्याची माहिती घेतोय. हालेलुया. दुसरे तिमथ्य पहिला अध्याय आणि वचन सात.
कारण देवाने आपल्याला आपल्याला
कारण देवाने आपल्याला म्हणा, आपल्याला, आम्हाला, मला, हा भित्रेपणाचा नव्हे तर सामर्थ्याचा, प्रीतीचा आणि संयमाचा आत्मा दिला आहे.
मला भित्रेपणाचा नव्हे तर सामर्थ्याचा, प्रीतीचा व संयमनाचा दिला आहे.
देवाने भित्रेपणाचा आत्मा तुम्हाला दिलाय का? हा. पण ज्यावेळेस व्यक्ती भ्यायला लागतो, ज्यावेळेस व्यक्ती घाबरायला लागतो, त्यावेळेस शैतान म्हणतो तू बाहेर काय करतो, तो आमच्यातलाच आहे. कारण आम्ही सुद्धा कोणाला घाबरतो? कोणाला घाबरतो? शैतान सुद्धा येशूला घाबरतो, परमेश्वराला घाबरतो. मग तो काय म्हणतो, तू घाबरतो ना, मग आमच्यातलाच आहे, तू बाहेर का राहतोय?
नाही समजलं. मग शैतान पण म्हणतो हा कोणातला आहे? आमच्यातला. कारण हा पण काय करतोय? घाबरतोय. दुष्ट आत्मा प्रवेश करण्याचं दुसरं दार म्हणजे भीती आहे. तिसरं दार म्हणजे भीती आहे. पहिलं कर्जाचा आत्मा, हा, दुसरं निराशाचा आत्मा, तिसरं काय आहे?
भीतीचा आत्मा.
भीतीचा आत्मा. इथं घाबरणारे कोण आहेत? सगळेच. छोट्या छोट्या गोष्टीला घाबरतात. बरं, घाबरणं म्हणजे तुम्ही टचकता कधी कधी एखाद्या गोष्टीला, आणि ज्यावेळेस तुम्ही दिवसभर म्हणणार तिथं ते निघाल बरं का, तिथं ते निघाल बरं का, मी लिहून देतो तुम्हाला शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपर बंद झाला असेल, पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपर. ज्या गोष्टीला तुम्ही विचार करून घाबरता ना ती गोष्ट दिवसभरात तुम्हाला दिसणार म्हणजे दिसणारच. हा, शेतामध्ये जा खुरपायला आणि फक्त म्हणा नाही इथं विचूकडा असेल बरं का, एकदा दोनदा म्हणा, संध्याकाळपर्यंत नाही निघला ना, हा दिसत का नाही? म्हणजे दुष्ट आत्मा प्रवेश करण्याचं तिसरं कारण आहे भीती. अशा अनेक कारण आहेत. एवढा वेळ माझ्याकडे नाहीये, एका दिवसात नाही संपू शकत आहे मी, पण मी तुम्हाला थोड्या थोड्या गोष्टीमध्ये सांगत आहे. चौथं कारण आहे नकारार्थी शब्द. काय? नकारार्थी शब्द. शैतानाचा मोठा हत्यार आहे नकारार्थी शब्द. काय बोला? नकारार्थी शब्द, नकारार्थी शब्द, नकारार्थी शब्द. वचन काय सांगतं? ज्यावेळेस तुम्ही प्रार्थना कराल असा विश्वास ठेवा की ते तुम्हाला, पण कधी कधी आपल्याला म्हणतो नाही राव अजून नाही भेटलं, म्हणजे तुमचा कधी कधी विचारतो आपण हे होऊ शकतं का पाळसाहेब, असं होईल का? पण प्रार्थना केलं होईल का, बरं लागेल का? तीन दिवसाची उपवास केल्यावर होईल का पास्टर, असं विचारतात. ऐकलं तुम्ही कधी असे शब्द? म्हणजे काय, शैतानाने आधीच त्याला प्रार्थनेला येत असताना त्याच्या मनामध्ये काय टाकलंय? नकारार्थी दुष्ट आत्मा टाकलाय. हालेलुया. हे फक्त तुम्हाला नकारच करायला लावतात. आपण प्रत्येक वेळेस घोषणा करतो, मग शैतान तुम्हाला काय करायला लावतं? नकार. कधी कधी मी म्हटलं ना की ज्यावेळेस तुमच्यासाठी भविष्यवाणी केली जाते ना, ती भविष्यवाणी देवातून देवाकडून आलेली असते आणि तो शब्द आपण वापरतो, पण ते आजच्या दिवसासाठी आणि लगेच घडावं म्हणून नसतं. येशूची भविष्यवाणी केली हजारो वर्षापूर्वी, बरोबर आहे. नंतर भविष्यवाणी परत एकदा केली चारशे वर्षापूर्वी येशूला जन्म घेण्याच्या अगोदर, कुमारी गर्भवती होईल, यश यशया सात अध्याय वचन चौदा मध्ये, बरोबर आहे. भविष्यवाणी केली यशया सात अध्याय वचन चौदा मध्ये, स्वतः परमेश्वर तुम्हाला चिन्ह देत आहे की कुमारी गर्भवती होईल, एक पुत्र प्रसवेल, त्याचं नाव इम्मानुएल असेल, या नावाचा अर्थ आमच्या सोबत देव.
तिला देव.
हालेलुया. स्वतः परमेश्वराने भविष्यवाणी केली, ती पूर्ण कधी झाली? चारशे वर्षाच्या.
जरुरी नाही की ते आताच झाली पाहिजे आणि जरुरी नाही की ते चारशे वर्षाच्या नंतर झाली पाहिजे. योग्य समय योग्य वेळी होत. हा, मी काय म्हटलं, चौथं कारण आहे दुष्ट आत्म्याला तुमच्या शरीरामध्ये येण्यासाठी, ते म्हणजे नकारात्मक. कधी कधी तुम्हाला चर्चला जायला लोकांना थांबवते, काय भेटतं तुम्हाला चर्चला जायला? एवढी प्रार्थना केली, काय भेटलं का तुला? काय भेटतंय का? लक्षात येतं मी काय सांगतोय? हा, दुष्ट आत्मे दिसत नाहीत. कोणाला दुष्ट आत्मा लागलेला पाहिलं तुम्ही? पाहिलंय ना? दुष्ट आत्मा लागलेले माणसं पाहिलेत ना, पण तो दुष्ट आत्मा पाहिलाय का तुम्ही? हा? मग ते दुष्ट आत्मा आहे हे कशावरून ओळखताय तुम्ही? त्या माणसाच्या हावभावामुळे, त्या माणसाच्या चालीमुळे, त्या माणसाच्या बोलण्यामुळे. बरोबर आहे ना? मग मी काय सांगत आहे की तुमच्या आजूबाजूला किंवा तुमच्या घरात किंवा तुमच्याच मध्ये जर असा दुष्ट आत्मा असेल ते कसं ओळखायचा? नकारात्मक शब्द बोलत असेल तर समजायचं दुष्ट आत्म्याने प्रवेश केलेला आहे. हालेलुया. समजतं मी काय सांगत आहे? पुढचं जाऊया. पाच, दुष्ट आत्मा कधी प्रवेश करतो माहितीये का? हॅलो, हसू नका कृपया, माझ्याकडे लक्ष द्या, माझ्याकडे लक्ष द्या. तुम्ही हे ऐकून घेत नाहीत, मी तुम्हाला लिहून सांगतो. याच्यानंतर तुम्हाला हा मेसेज कधी ऐकायला भेटेल, पाहायला भेटेल मला माहिती नाही, पण ह्या गोष्टी तुमच्या जीवनात घडतच राहतील. जर हे वेळेस तुम्हाला समजल्या तर तुम्ही ह्या गोष्टीला संधी देणार नाही. तर भीती हे नॉर्मल आहे का नाही? पण भीतीच्या द्वारे शैतान प्रवेश करतो, हे पण लक्षात ठेवा. आणि तुम्हाला अनुभव घ्यायचा ना, अमावस्येच्या दिवशी तुम्ही बरोबर जा कब्रस्तानापाशी, दिवसाचा काय वाटणार नाही, पण रात्रीचा जा, मनात डाव थोडस यायला लागलं ना, रात्री का होईना असं तुम्हाला वाटलं कोणीतरी माझ्या छातीवर बसलं आणि माझा गळा दाबला वाटणार. भीती शैतान प्रवेश करण्याचं द्वार आहे. हालेलुया. येशू म्हणतो मी उत्तम दार आहे, उत्तम मेंढपाळ आहे. शैतान पण म्हणतो मी तुझ्या शरीरात घुसण्यासाठी उत्तमच आहे, मला घे. हालेलुया. नाही नाही नाही, येशू म्हणतो हे बोझ से दबे हुए लोग, अहो कष्टी व भारक्रांत जन हो तुम्ही. हा, का म्हणतो कष्टी व भारक्रांत जन हो? त्याला माहिती आहे ना या व्यक्तीच्या जीवनामध्ये कितीतरी दुष्ट आत्म्याचं सैन्य वास करतोय, म्हणून तो कष्टी झालाय, भारक्रांत झालाय. हालेलुया. त्याने कुठे यावं आता? लूक शुभवर्तमान चौथा अध्याय वचन अठरा मध्ये सांगतो, देवाचा आत्मा माझ्यावर आला, त्याने माझ्यावर हात ठेवला, त्याने मला अभिषेक केला, दिना सुवार्ता सांगणं, ठेचल्या जाण्याला मुक्त करणे, आंधळ्यांना दृष्टीचा लाभ देणे. बरोबर आहे? यासाठीच केला म्हटलं ना देव अभिषेक. मागच्या आठवड्यात आपण अभिषेकावरच बोललोय, आज मी दुष्ट आत्म्यावर बोलतोय. अभिषेक घ्यायचा आहे, पण तो कुठं वापरायचा? दुष्ट आत्म्यासाठी. पण दुष्ट आत्मा कदाचित अभिषेक म्हणून तुम्ही दुष्ट आत्म्यालाच घेता. हो, कळत नाही कधी कधी.
आणि बरेचशा लोकांमध्ये अभिषेक वाहत नाहीये. काय वाहत? दुष्ट आत्मा. थोड्या वेळात आपण संपूयात. खूप काही सांगायचं नाही सारखं माझ्याकडे, पण एका दिवसात नाही सांगणं होणार आहे. ओके, दुष्ट आत्मा प्रवेश करण्याचा अजून एक दार आहे, ते म्हणजे त्याची पूजा. दुष्ट आत्म्याची पूजा कोण करतं माहितीये? अघोरी लोक मेलेले माणसाचं मांस खातात. बरोबर आहे? तुम्ही बघा, असे काही जाणते जुनते असतात, तुम्हाला नसल माहिती कदाचित. एखादा व्यक्ती मेला, त्याची कवटी आपल्या जवळ घेतात, ओम भट सहा,
ते मसन जागेवर राहते.
हा मसन जोग्याकडे राहतात. बरोबर बरोबर आहे.
ते आमच्या घरी आता एकदा ना
हा, अजून एक अजून एक अजून एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट अजून आलंय सुचलं म्हणून मी सांगतो. जाणत्याकडे जा, सगळ्यात आधी काय देतात ते तुम्हाला करणे विरणी करण्यासाठी राख देतात. राख. मी अनेकाला पाहिलं राख अगरबत्ती म्हणून राख लावतात. अरे राख काय आहे? माझे परमेश्वर म्हणतो तू मातीपासून आला, मातीतच जाणार. दुष्ट आत्मा म्हणतो तू राख आहे, तू राखच होणार आहे. कारण शैतानाला जाळण्यासाठी, शैतानाला त्रास देण्यासाठी अग्नीमध्ये काय ठेवलंय? नरकामध्ये अग्नी ठेवले, न विझणारी आहे का नाही? ते आग काय करते? माणसाची राख करते. शैतान कुठून प्रवेश करतो? राखेतून प्रवेश करतो. देवाच्या लोकांना राख आणू नका. हालेलुया. ओके, ठीक आहे, येऊयात. मी काय म्हटलं, दुष्ट आत्मा प्रवेश करण्याचं अजून एक कारण आहे, प्रवेशद्वार आहे, ते म्हणजे दुष्ट आत्म्याची पूजा. कारण आता सांगत आहे आपण कितवा दार? सहावा चालू आहे का? दुष्ट आत्मा तंत्र मंत्राच्या द्वारे प्रवेश करतो. लक्षात येतं? दुष्ट आत्मा तंत्र मंत्र, मांत्रिक कुठेतरी बसलेला असतो, तिथून मंत्र पडतो, तिकडून मग दुष्ट आत्मा येतो. मग त्याला तुम्ही चेटूक विद्या म्हणा, चटकीन म्हणा, त्याला कोणती पण विद्या म्हणा, अजून कोणती विद्या असते, बंगाली विद्या म्हणा, हे जे विद्या आहेत मंत्रतंत्राच्या द्वारे. हालेलुया. जास्त काही नाही, करमत नसेल तर अशा लोकांकडे जायचं. काही लोकांना मी पाहिलं कानात मंत्र फुकले जातात, म्हणजे काय टाकलं जातं? हॅलो, काय वाटतं? आम्ही मंत्र फुकलो, आपण फुकतोय का मंत्र? देवाची पूजा करतो का नाही? मग फुकायचं मोठ्याने फुका ना,
गुरु करतात ना ते कानात.
मग ते गुरु नसतात ना. तंत्र मंत्राच्या द्वारे. इथपर्यंत समजलं तुम्हाला भूत कसे प्रवेश करतात? अजून एक सातवा घेऊयात आपण. सातवा, सहा पर्यंत घ्यायचं होतं, सातवा घेऊयात. जो व्यक्ती, ऐका ऐका ऐका, जो व्यक्ती ऐकायचं येशूवर विश्वास ठेवत नाही तो व्यक्ती दुष्ट आत्म्याने पीडित आहे.
तो व्यक्ती दुष्ट आत्म्याने जो विश्वास ठेवत, लक्षात येत आहे बघा, तुमचं जीवन आणि अविश्वासणाऱ्यांचं जीवन फरक आहे का नाही?
फरक आहे ना.
त्यांना झोपा सुद्धा दोन रुपयाची गोळी विकत घेऊन घ्यावा लागते. झोप, झोपेच्या गोळ्या खावा लागतात. मी कधी झोपलं की मस्त घोरतो, कारण मला शांत झोप प्रभूने देतो दिलेली आहे. हालेलुया. समजतं मी काय सांगत? तुम्ही दोनच पैसे कमवता, दोनच पैसे, त्यांच्यासारखे हजार रुपये नाही, दोन रुपयेच कमवता, पण समाधानी तुम्ही आहात. बरोबर आहे? हा फरक आहे. जो विश्वास ठेवत नाही त्याच्यामध्ये शैतान दुष्टात्मा प्रवेश करतो. मग आपण हे फक्त प्रवेशद्वार पाहिलं. शेवटच्या पाच मिनिटांमध्ये मी समाप्त करत. पहा, कर्जाचा आत्मा सांगितला, हे बाकीचे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे आत्मे सांगितले, जसं व्यभिचाराचा आत्मा, वाईट करणारा आत्मा, निंदाचा आत्मा. स्तोत्र एक अध्याय एक वचन काय सांगतं? जो पापी जनाच्या मार्गात पाऊल घालत नाही, धर्मनिंदकाच्या बैठकीत बसत नाही, दुर्जनाच्या मसलतीने चालत नाही, अहोरात्र नियमशास्त्रात रमतो, तो पुरुष धन्य. बरोबर आहे. दुर्जनाची मसलत, परत काय म्हटलं मी, धर्मनिंदकाची बैठक म्हणजे निंदा, हे सुद्धा काय काय? परत लोभ पण काय, लोभ लोभ लोभ. सैन्य कशाला म्हटलं, आपल्याला सैन्य पाहिजे म्हणून थोडं थोडं गोष्टी सांगितलं. लोभ, यहूदा इस्करियोत येशूचा शिष्य होता, परंतु त्याच्यामध्ये लोभाचा आत्मा होता, म्हणून त्याने अवघ्या किती रुपयात कोणाला विकला?
तीस रुपये
सृष्टीकर्त्याला. तीस रुपयात विकला. समजतं मी काय सांगत? किती रुपयात विकला? तीस रुपयात विकला. लोभ. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. शैतान तुमची जागा घेऊ पाहत, कारण शैतानाला कधीच आवडत नाही की तुम्ही त्याची जागा घ्यावं. कोणती कोणती? शैतान कोण होता पहिला?
आधी पण हे आधी
कोण होता? आराधक होता. आणि त्याला कधीच चांगलं वाटत नाही की तुम्ही आराधना चांगली करा. हॅलो, तुम्ही हे कधी विचार केलाय का? विचार केलाय का? म्हणून आज चांगले चांगले आराधक आहेत पण व्यसनात आहे. भजना मंडळी बघा आहे, काही काही ठिकाणी चांगले गायक बघा आहेत, व्यसनाधीन आहे. आणि जे चांगले गायक आहेत त्यांना गायना गाण्यासाठी वेळ, काळ, चर्च, भवन मिळत नाही. शैतानाला काय वाटतं की तुम्ही जे कराल त्याच्यापेक्षा जास्त प्रसन्न तुम्ही परमेश्वराला करा, म्हणून त्याला त्या गोष्टीचा काय वाटतो? हेवा. काय वाटतं? आणि हेवा काय? दृष्ट.
लक्षात येतं मी काय सांगत आहे? हा, एक बऱ्याचशा गोष्टी आहेत शैतान प्रवेश करण्यासाठी, परंतु इतका वेळ माझ्याकडं नाही. म्हणून मला वाटतं की आजपासून तुम्हाला समजलं असेल की शैतानाला आपल्यामध्ये संधी द्यायची नाही, म्हणजे त्याच्यासाठी दार उघडायचं नाही. म्हणून ह्या जेवढ्या गोष्टी सांगितल्या त्याच्यावर मनन करा आणि त्याच्यासाठी दार बंद करा. एक शेवटचं वचन मत्तय सोळा अध्याय आणि एकोणीस मध्ये असं लिहिलंय की येशू पेत्राला म्हणतो की पेत्रा, मी स्वर्गाच्या राज्याच्या किल्ल्या तुझ्याकडे देईन. काय म्हटलं? माझ्यासोबत सगळ्यांनी म्हणायचं. वचन काढा बरं पाहिजे पाहिजे. मत्तय सोळा अध्याय आणि वचन एकोणीस. खूप काही आहे माझ्याकडे पण वेळ नाही. हा, माझ्यासोबत म्हणा, मी तुला स्वर्गाच्या राज्याच्या किल्ल्या देईन.
मी तुला
हा बघ, सगळ्यांनी सगळ्यांनी म्हणा, मी तुला
स्वर्गाच्या राज्याच्या किल्ले
मी तुला स्वर्गाच्या राज्याच्या किल्ल्या देईन
स्वर्गाच्या राज्याच्या किल्ल्या देईल. पुढं, आणि पृथ्वीवर जे काही तू बांधशील
आणि पृथ्वीवर जे काही तू बांधशील जे काही तू बांधशील
ते स्वर्गात बांधले जाईल. बोलायचंय सगळ्यांना, स्वर्गात बांधले जाईल.
बांधले बांधले जाईल.
पुढे काय लिहिलं? व पृथ्वीवर जे काही तू मोकळे करशील
मोकळे करशील स्वर्गात
ते स्वर्गात मोकळे केले.
जाईल.
तुमच्याकडे चावी, चावी कोणाकडे दिली जाते? जबाबदारी असणारे किंवा जबाबदार व्यक्तीकडे दिली जाते. आणि तुम्ही काय करता? वस्तू चोरीला जाऊ नये म्हणून काय करता त्याला? बरोबर आहे का नाही? हो का नाही? कोण कोण घराला लॉक लावून आले आता? पेटीला जाऊ दे, कोणीतरी ऐकेल. हालेलुया. ओके, प्रभूची स्तुती असो. ऐका माझ्याकडे, लॉक लावता चोरीला जाऊ, बरोबर? घरामध्ये कोणी प्रवेश करू नये म्हणून लॉक लावता का नाही? बरं चला, तुमच्याकडे सोनं नाही, नाणं नाही, पैसा नाही, धन नाही, दौलत नाही, पण घरात कुत्र्या मांजरी येऊ नये म्हणून तुम्ही काय करता घराला? हा, मग अशा कुत्र्या मांजऱ्याला म्हणजे शैतानाच्या सैन्याला तुमच्यामध्ये प्रवेश करू न देण्यासाठी तुम्ही काय करायचंय? तुमच्या शरीराला काय करायचंय? आणि आजपासून मी माझ्या परिवारासाठी,
आसपास
माझ्या परिवारासाठी, माझ्यासाठी,
बोला, माझ्यासाठी, माझ्या पत्नी असेल तर पत्नीसाठी, पत्नीने म्हणायचं माझ्या पतीसाठी, लेकरांनी म्हणायचं माझ्यासाठी, माझ्या आई वडिलांसाठी, माझ्या बहीण भावासाठी, माझ्या नातलगांसाठी, आमच्या सर्व देवाच्या लोकांसाठी, शैतानासाठी दार,
दार
शैतानाच्या कृत्यांसाठी दार,
शैतानाची कृत्यासाठी दार
शैतानाच्या हर एक डावपेचासाठी दार
शैतानाच्या डावपेचासाठी बंद कर, बंद कर.
बंद करत आहे. म्हणा बंद करत आहे. जे बंद करणार नाही त्याच्याकडे प्रवेश शैतान करणार आहे. म्हणजे त्याला फुलं तुम्ही काय दिलंय, सूट दिलंय. आ बा- काय म्हणता, आ बैल म्हणजे मार. त्याला तुम्ही बोलवताय म्हणून स्पष्ट म्हणायचंय, मी शैतानासाठी दार बंद करत आहे.
मी शैतानासाठी दार बंद कर.
मी शैतानासाठी दार बंद करत आहे.
मी शैतान
मी शैतानाच्या सर्व अशुद्ध आत्म्यासाठी दार बंद करत आहे. मी शैतानाच्या सर्व दुष्ट आत्म्यांसाठी दार बंद करत आहे. मी शैतानाच्या सर्व व्यभिचारी जारकर्म, कामतुरपणा यासाठी दार बंद करत आहे. दार बंद करत आहे. शैतान ऐकतोयस ना? मला मोठ्याने, शैतान ऐकतोयस ना?
शैतान ऐकतोस ना?
कारण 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 ऐका ऐका आता मत्तय पाच अध्याय आणि वचन सहा मध्ये आपण काय पाहिलं?
कारण
शैतान आला, दुष्ट आत्मा आला, येशूच्या पाया पडला आणि मोठ्याने वरडला, आमच्यामध्ये का पडतोस? मग त्यालाच मोठ्याने वरडता येतं का?
नाही.
हा, मला देवाच्या लोकांना पण मोठ्याने वरडता येतं.
देवाच्या लोकांना पण मोठ्याने, आमच्यात पण मोठा, आमच्याही आवाजामध्ये दम आहे.
आमच्यात पण मोठा आवाज आहे, आमच्याही आवाजामध्ये दम आहे. आणि म्हणून तुला आज्ञा करतो, तुझ्यासाठी दार बंद.
तुझ्यासाठी दार बंद.
उठूयात आपल्या जागेवर.